नमस्कार सगळ्यांना, रसोई रेग्युलर विथ विनीतामध्ये तुमचं स्वागत आहे. तर इथे मी चुरमुऱ्याचा चिवडा बनवलेला आहे, अगदी काही मिनिटातच बनवून तयार होते तेही झटपट. तर इथे मी 200 ग्राम चुरमुरे घेतलेले आहेत. तर इथे मी तो साईडला ठेवते मी चुरमुरे. तर गॅसवरती मी कडे ठेवले गरम करायला, त्यामध्ये 3 चमचे तेल ॲड करते. तेल छान गरम झाले की त्यामध्ये आपल्याला अर्धी वाटी शेंगदाणे तळून घ्यायचे आहेत. शेंगदाणे तुम्हाला जर जास्त आवडत असेल तर तुम्ही जास्त यूज करू शकता, तुम्ही तुमच्या आवडीनुसार शेंगदाणे कमी जास्त करू शकता. तर इथे मी अर्धी वाटी शेंगदाणे छान तळून घेतलेले आहेत, तर ते मी साईडला करून घेते. त्याच तेलामध्ये मी ते अर्धे वाटी पांढरे फुटाणे, ज्याला डाळेसुद्धा म्हणतात, ते अर्धी वाटी तेही आपल्याला छान तेलामध्ये तळून घ्यायचे आहे. तेही तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तर ते पण तळून झालेले आहेत, ते मी साईडला करते. तर इथे मी एक 6 ते 7 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. तर सालीसहितच आपल्याला ते व्यवस्थित कुटून घ्यायचं आहे. सालीसहितच आपण चिवड्यामध्ये यूज केल्यावर चिवडा छान टेस्टी बनतो. तर इथे मी त्याच तेलामध्ये अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे, कढीपत्ता, लसूण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. त्यामध्ये मी एक अर्धा चमचा हळद, 2 चमचे लाल तिखट व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आणि आपल्याला गॅस बंद करायचा, जेणेकरून जे तिखट टाकलेलं आहे ते करपून नाही जायला पाहिजे. मग अशा प्रकारे त्यामध्ये मी चवीनुसार मीठ आणि एक अर्धा चमचा पिठी साखर आणि जे तळलेले शेंगदाणे आणि फुटाणे आहेत ते आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे आपलं चिवड्याचं मिश्रण बनवून तयार झालेलं आहे, ते आपल्याला चुरमुऱ्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. तर कढईला इथं लागलेलं आहे, तर मी चुरमुरे कढईमध्ये टाकून व्यवस्थित पुसून घेते. अशा प्रकारे मी इथे पुसून घेतलेलं आहे. तर आपल्याला तो मसाला पूर्ण प्रत्येक चिरमुऱ्याला लागायला पाहिजे, अशा प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे. तर पूर्ण मसाला सगळ्या चिरमुऱ्याला लागलेला आहे, इथे बघू शकता तुम्ही. त्यामध्ये तुम्ही तुमच्या आवडीनुसार फरसाण ॲड करू शकता, नाही केलं तरी चालेल. तर इथे मी 2 वाटी फरसाण आणि 1 वाटी पापडी ॲड केलेला आहे, व्यवस्थित मिक्स करून घेतलेला आहे. अशा प्रकारे हे चुरमुरे आपले काही मिनिटातच आणि झटपट असे बनवून तयार होते. पावसाळ्यात काय ना काय खावंसं वाटतं, तर अशा प्रकारे तुम्ही घरच्या घरी अगदी करू शकता. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.